आज आम्ही तुम्हाला लक्ष्मीकांत बेर्डे यांच्याबद्दलच्या खास गोष्टी सांगणार आहोत. फारच कमी जणांना हे ठाऊक असेल की लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या सासू देखील अभिनेत्री होत्या. एवढंच नाही तर लक्ष्मीकांत बेर्डे आणि त्यांच्या सासूनं चित्रपटात एकत्र काम देखील केलं आहे. या चित्रपटात त्यांनी लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या आईची भूमिका साकारली होती. हो, हे खरं आहे की priya berde यांच्या आई या देखील लोकप्रिय अभिनेत्री होत्या. त्यांच्या आईचं नाव आहे लता अरुण. लग्नाआधी त्यांचं नाव लता काळे असं होतं. लक्ष्मीकांत बेर्डे आणि लता अरुण यांनी एक गाडी बाकी अनाडी या चित्रपटात एकत्र काम केलंय. यामध्ये त्यांनी त्यांच्या आईची भूमिका साकारली होती. लता अरुण यांनी अनेक महत्त्वपूर्ण चित्रपटात महत्त्वाच्या भूमिका साकारल्या आहेत. मराठी रंगभूमीवरील त्या प्रसिद्ध अभिनेत्री होत्या. 10 लाखाचा धनी, नटसम्राट, जय रेणुका देवी यल्लम्मा अशा मराठी नाटक आणि चित्रपटांमध्ये त्यांनी काम केलंय. लता अरुण आणि priya berde या मायलेकी आहेत हे फारच कमी जणांना ठाऊक आहे. ज्या चित्रपटात लक्ष्मीकांत बेर्डे आणि लता अरुण यांनी एकत्र काम केलं होतं त्या चित्रपटात priya berde यांनी त्यांच्या प्रेयसीची भूमिका साकारली होती. त्यामुळे या चित्रपटात या मायलेकींनी देखील एकत्र काम केलंय. लता अरुण लक्ष्मीकांत बेर्डे यांची ओळख आधीपासूनच आहे. 1990ला ज्यावेळी त्या खूप आजारी पडल्या तर त्यांना भेटण्यासाठी लक्ष्मीकांत बेर्डे त्यांच्या घरी अनेकदा जात. यावेळी priya berde यांना लक्ष्मीकांत यांचा आधार भेटला आणि त्यांच्यात प्रेम फुलू लागलं. पुढे लता अरुण यांचं निधन झाल्यानंतर तब्बल 7 वर्षांच्या रिलेशनशिपनंतर लक्ष्मीकांत बेर्डे आणि प्रिया अरुण यांनी 1997ला लग्न केलं. त्या दोघांचा संसार सुरू असताना 2004ला लक्ष्मीकांत बेर्डे यांचं निधन झालं. तर मग तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुम्ही लता अरुण यांचा कोणता सिनेमा पाहिलेला आहे हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.